ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
राहुरी शहरामध्ये खरं गेल्या 20 दिवसापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणारी, त्यांच्या मूर्तीला नाही तर मी तर म्हणेन त्यांच्या विचाराला काळीमा फासणारी घटना ही आपल्या शहरामध्ये घडली. हे मोठं खरं आपल्या शहराचं दुर्दैव आहे. नेमकं घटना घडली त्यावेळेस मी तर नव्हतो. आल्या आल्या परदेशातून आम्ही खासदार साहेब आम्ही इथं पोलिसांना विनंती तेव्हापासून करतोय, पण तपासात म्हणावी अशी काय प्रगती दिसेना. आमची या राहुरी शहरवासियांतर्फे पोलीस प्रशासनाला एवढीच विनंती आहे, ही घटना झाली, ही कोणी केली, काय केली, आम्ही आता अमुकनी केली तमुकनी केली आम्हाला काही माहीत नाही. ही कोणीतरी शिवाजी महाराजांच्या विचार दाबणाऱ्या प्रवृत्तीने ही घटना केलेली आहे. आमचं आज कुणावरही हे नाही आणि हे शोधून काढणं आपलं खरं काम आहे. कारण त्या दिवशीची परिस्थिती या शहराने जी अनुभवलेली आहे, मी तर इथं नव्हतो पण मी जे कानाने ऐकलं, अत्यंत खरं दंगल सदृश परिस्थिती. थोडं काय झालं असतं तर या शहरातल्या गोरगरीब माणसाचं मोठं नुकसान त्या दिवशी झालं असतं. आणि ही परिस्थिती ज्या समाजकंटकांनी या आमच्या गावावरती शहरावरती ओढवली त्याचा बंदोबस्त झाला पाहिजे, ही आमच्या शहरवासियांची एकमुखानी मागणी. आज जर आपण तपास झाला नाही, आरोपी असाच मोकाट सुटला, आमचं कुणावरही कोणी असेल तो एका कुठल्या विशिष्ट समाजाचा आहे, कुठल्या ह्याचा आहे, काय कुठल्या संघटनेचा, आम्हाला काय माहित नाही. आम्हाला एवढंच माहिती आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा त्यांनी घोर अपमान केला, या महाराष्ट्राचा अपमान केला, आमच्या सर्वांची अस्मिता दुखावली आणि त्यामुळं या शहरामध्ये दंगल सदृश वातावरण निर्माण झालं. कदाचित परिस्थिती हाताबाहेर गेली असती तर काही लोकांचे प्राणही त्या दिवशी जाऊ शकले असते. या शहरामध्ये असं कधी वातावरण इतकं पेटलेलं नव्हतं. आज जर आपण या गुन्ह्याचा तपास लागला गेला नाही किंवा उशिराने लागलास, या ज्या कोणी समाजकंटकांनी हे कृत्य केले त्याचं मनोधैर्य वाढू नये आणि भविष्यात पुन्हा आणखीन एखाद्या महामानवाचा, कुणाचा थोर पुरुषाचा अपमान करून पुन्हा एकदा अशी परिस्थिती या शहरावर येऊ नये, या शहरातल्या गोरगरीब सर्वसामान्य जनतेच्या वतीनं अत्यंत तळमळीने त्या ठिकाणी आमची भावना आहे. एवढं ताणून धरण्यामागे हेच की आमचं शहर शांत राहिलं पाहिजे, आमचं शहर सर्व एकोपाने नांदले पाहिजे, सर्व गोरगरीब व्यापारी हातावरती पोट असणाऱ्या माणसाला इथं भयमुक्त वाटलं पाहिजे, त्याला इथं कुठली भीती वाटू नये आणि अशी परिस्थिती आमच्या शहरावरती पुन्हा ओढू नये ही प्रामाणिक भावनेनं आम्ही कुठलं राजकारण नाही काय नाही याच्या विषयामध्ये, आणि म्हणून या विषयाने आम्ही इथं खरं बसलेलो आहोत. पण तरी देखील 3 दिवस उपोषण झालं, तपास आम्हाला, आपण खासदार साहेब आपण ज्या दिवशी गेलो त्या दिवशी जे उत्तर तेच उत्तर आम्हाला येते. मग नेमकं काय, एक भर दुपारी घडलेली घटना आहे, असं नाही की रात्री अपरात्री घडली, पहाटे घडली, सकाळी लक्षात आलं, असंही नाही, भर दुपारी शहराच्या ह्याच्यामध्ये हद्दीमध्ये घडलेली घटना आहे आणि तरी देखील तपास लागत नाही. आमच्या सर्वांच्या भावना या अत्यंत तीव्रपणे दुखावल्यात. पुन्हा एकदा अशी वेळ आमच्या शहरावरती येऊ नये ही या शहरातल्या कदाचित काही राजकारण्यांची नसेल, पण प्रत्येक सर्वसामान्य, प्रत्येक जाती धर्मामधल्या प्रत्येक गोरगरीब माणसाची ही भावना आहे आणि त्या भावनेचा आदर करून आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावरती, त्यांच्या विचारावरती श्रद्धा असणारे, निष्ठा असणारे आम्ही कार्यकर्ते आहोत. त्यांच्या विचारावरती चालण्याचा आमचा विचार त्या ठिकाणी आमचा आहे, त्यांच्या विचारावर चालायचा. आणि महाराजांचा अपमान होतो याच्यापेक्षा दुसरं दुर्दैव तो आमच्या शहरामध्ये होतो, याच्यापेक्षा दुसरं खरं कुठलं दुर्दैव नाही. मी बाकी काय बोलणार नाही, सर्व थोर नेते मंडळी या ठिकाणी आले, मी खरं सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करेल की आमच्या शहरवासियांच्या भावना लक्षात घेऊन या राज्याच्या विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते दानवे साहेब आपण या ठिकाणी वेळात वेळ काढून आलात. कायमच आपल्याला ज्यांचं सहकार्य असतं, माजी महसूल मंत्री आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब देखील लगेच त्या ठिकाणी ते देखील या ठिकाणी उपस्थित राहिले. आपले या जिल्ह्याचे खासदार, आपल्या मतदारसंघाचे खासदार आदरणीय निलेशजी लंके साहेब हे देखील आले. तिघांनी देखील या ठिकाणी विनंती केलेली आहे की हे उपोषण थांबवा. आंदोलन साहेबांनी, दानवे साहेबांनी आंदोलन मुंबईच्या स्तरावर देखील नेण्याचं, विधान परिषद सभागृहामध्ये देखील याला वाचा फोडण्याचं आपल्याला या ठिकाणी सांगितलेलं आहे. पण मात्र मी आमच्या राहुरी शहरातल्या नागरिकांना या ठिकाणी पहिले विचारतो की उपोषण सोडू का? हे आपल्या सर्वांच्या विनंतीला मान देतो. माझे सगळे सहकारी इथं 3 दिवसापासून माझ्या खांद्याला खांदा लावून सगळे या ठिकाणी उपोषण करतायत, त्यांचंही सगळ्यांचं मनापासून मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. नंदकुमार तनपुरे माजी नगरसेवक आहेत, सौरभ उंडे आहेत, पप्पू कलापुरे, प्रशांतजी डवले, किरण गव्हाणे, अजून कोण, गणेश आगाव, पांडू उदावंत असे आमचे सहकारी हे देखील या ठिकाणी माझ्या खांद्याला खांदा लावून या ठिकाणी उपोषणाला, पप्पू कलापुरे तर आता दवाखान्यात त्याला घेऊन जावं लागलं होतं.
आणि बरेच जरी आणि या सर्व आंदोलनाला, उपोषणाला सहकार्य करणारे माझे असंख्य सहकारी, त्यांचं देखील मनापासून धन्यवाद देतो की या कठीण काळामध्ये या आपण सर्वांनी इथे येऊन मनोबल वाढवलं. आपल्या सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो. आणि साहेब, पोलीस प्रशासनाला, सरकारला पुन्हा एकदा आवाहन करतो की या छत्रपतींच्या राज्यामध्ये छत्रपतींचा अपमान होतोय आणि हा वारंवार वारंवार होतोय, याचा छडा कुठेतरी लावून आपण त्या ठिकाणी आम्हाला न्याय द्यावा अशी.